जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान. मित्रांनो, मी आप्पासाहेब नामदेव येळवे, धुळे लोकसभा आणि सिंदखेडा विधानसभा. काल सव्वीस नोव्हेंबर या संविधान दिवसानिमित्तातून मी सर्व नागरिकांना, देशवासियांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. परंतु आपला देश संविधान जो बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानच्या माध्यमातून आणि निवडून गेलेले प्रतिनिधित्व ज्यांना संविधान चालवण्याचे अधिकार दिलेले आहेत ते त्या पद्धतीने चालत नाही. कारण की माझ्या शिंदखेडा विधानसभामध्ये लोकशाहीची हत्या झालेली आहे. आत्ता लेटेस्ट किंवा मागे सुद्धा ग्रामपंचायती निवडणुका किंवा ज्या काही विधानसभा निवडणुका आणि आता ज्या नगरपालिकाच्या निवडणुका बिनविरोध सर्व गट निवडून येणे म्हणजे ही लोकशाहीची हत्या आहे मित्रांनो. आणि अशी हत्या पुढे करण्याचा प्रयत्न अजून राजकीय लोक करतील, म्हणून मतराजांचा जो हक्क अधिकार, जो शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, शेतकरीला हमी भाव मिळत नाही, जे सैनिक बडतर्फी करण्यात आलेले त्यांच्यावरती विचार विमर्श होत नाही, त्यांच्या न्याय हक्काची गोष्ट कुठेतरी होत नाही, आपल्या शिकलेल्या सवरलेल्या मुलांना सरकारी नोकरीपासून बेदखल करण्याचं नियोजन शासन करते आहे. मग संविधान कुठं लागू होतं? संविधानाची जी तरतूद आहे ती तरतूद अंमलात आली पाहिजे. आणि म्हणून मी माझ्या गावापासून मी बघितलं की संविधान संविधानाची उद्दिष्ट, संविधान या प्रकारचं उद्दिष्ट जे असतं ते प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आज तरी लावण्यात आलेलं नाही. महाराष्ट्र आणि भारत देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर अठ्याहत्तर वर्ष झाले, मग अजून जर ह्यापर्यंत जर भारत आपला आला नाही तर उद्या उठून आपल्या मुलांचं भविष्य काय? लोकांना त्यांचे हक्क अधिकार समजत नाही आजपर्यंत. टीव्ही चॅनलवरती संविधानाच्या सिरियलेस आर्टिकल कुणाला कळत नाही, म्हणून मुलींवरती बलात्कार होत आहेत, त्यांना आर्टिकल कळत नाही, ते कुणाकडे न्याय मागतील? न्याय व्यवस्था किंवा निवडून गेलेले प्रतिनिधी याच्यावरती न्याय मागण्याची किंवा न्याय करण्याची भूमिका घेत नाही. मग आज या भारत देशाची महिला सुद्धा सुरक्षित नाही, मुलांना रोजगार नाही, शेतकरीला हमी भाव नाही. मग हे सर्व काही आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामध्ये सर्व तरतुदी आहेत, परंतु जे काही पैसेवाले धनाढ्य लोक लोक आहेत ज्यांची घराणेशाही चालते तेच वापस निवडून येतात, त्यांचेच अध्यक्ष, त्यांच्याच संस्था, तेच आमदार, तेच खासदार, आणि म्हणून गरीब जनतेला न्याय मिळत नाही, न्यायापासून वंचित असते.
आणि अशा वंचित जमातींना, अशा वंचित जातींना एक लोकप्रतिनिधी हा चांगला मिळावा म्हणून मी शिंदखेडा विधानसभा पण लढलो, ग्रामपंचायत पण लढलो आणि लोकसभा पण लढलो. एक मी माजी सैनिक आहे, मी माझं दुःख स्पष्ट पणाने व्यक्त केलं आणि मी प्रत्येक अधिकाऱ्यांजवळ जातो, प्रत्येक नेत्यांजवळ जातो, त्यांना संविधान फक्त नावाशी कळतं, परंतु संविधान लागू कसं करावं, कसे आर्टिकल त्यांचे आहेत किंवा त्याचे नियमावली काय आहेत त्यांना मुळात कळतच नाही. फक्त त्यांना सत्ता हवी आहे आणि म्हणून सत्ताच्या पोटी आपला जो शेतकरी बांधव आहे, आपला जो माजी सैनिक बांधव आहे, आपला जो देश चालवणारा मतराजा आहे त्याला कळतच नाही. पक्ष प्रत्येक पक्षांमध्ये विलय होऊन सत्ता भोगण्याचं काम करता, परंतु जनतेला न्याय देण्याचा प्रयास कधीही करत नाही. म्हणून मित्रांनो, मी आता आपल्या नागपूर अधिवेशनवरती मोर्चा काढणार आहे आपल्या जमातीच्या न्याय हक्कासाठी. तरी तुम्ही सर्व ॲडव्होकेट गणेश सोनवणे सर असतील, दत्ताभाऊ सुरवसे सर असतील, बाळासाहेब बळवंतराव असतील किंवा मी आप्पासाहेब नामदेव येळवे असेल, गजानन पेठेकर साहेब असतील, आपले मनोहर कोळी साहेब असतील, सर्व जे काही लढाकू मंडळी आहेत, ज्या काही संघटना आहेत, सर्वांनी आपल्या नागपूर अधिवेशनवरती दहा तारखेला तुम्ही सर्वांनी उपस्थित द्यावी आणि प्रत्येक गल्ली बोर्डाचा आपला नागरिक आपल्या न्याय हक्कासाठी विधानसभेच्या मोर्चेवरती दहा तारखेला येण्याचा आवर्जून प्रयत्न करावं. कोणी गाडीने या, कोणी कशा पद्धतीने या आणि कोणी रेल्वेने या, परंतु आपल्या न्याय हक्कासाठी, आपले संविधानिक मूलभूत अधिकारांसाठी आपण संविधानाच्या मूलभूत अधिकारामध्ये येतो आणि ते न्याय हक्क मिळवून घेण्यासाठी आपण दहा तारखेला, दहा डिसेंबरला नागपूर अधिवेशन मोर्चा आपण काढत आहोत आणि तुम्ही सर्वांनी येण्याची कृपा करावी. आणि सर्व नागरिक बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, सर्व जाती जमाती धर्मांच्या लोकांना माझी कळकळी आहे की तुम्ही घराणेशाही पहिल्यात मोडीत काढा. राजाचाच मुलगा राजा होतो, राजाचाच मुलगा राजा होतो, आमदारचाच मुलगा परत आमदार होतो, जिल्हा परिषदमध्ये तो त्याचा सभा सभापती होतो. म्हणजे जे मेन जे काही पदं आहेत ते त्यांच्याकडे आहेत, तर तुम्हाला न्याय कसा मिळू शकतो? न्याय मिळण्याची उमेद तुम्हाला नाहीच. म्हणून आपण मतदान सुद्धा व्यवस्थित केलं पाहिजे. आपल्यातला शेतकरी बळीराजा किंवा आपल्यातला माजी सैनिक कोणी जरी उभा असेल निवडणूकमध्ये तर त्याला तुम्ही मतदान केलं पाहिजे. कुणाला तुम्ही विकाऊ मतदान करू नका. ही माझी हात जोडून तुम्हाला कडकडीची विनंती आहे. एवढं मी माझं बोलतो, दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय हो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय हो.